बारामतीच्या राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाच्या निवडणुकीत ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे काका पुतणे पुन्हा एकदा समोरासमोर एकमेकांशी भिडणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक होत आहे. मात्र शरद पवार यांच्या पॅनेलने ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधात मात्र उमेदवार दिलेला नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी 21 जागांसाठी 90 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम दिवशी म्हणजे गुरुवारी ajit pawar यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनेल आणि शरद पवार यांच्या बळीराजा शेतकरी बचाव पॅनेलने आपले उमेदवार जाहीर केले. यासह चंद्रराव तावरे व रंजन तावरे या गुरु शिष्याच्या सहकार बचाव शेतकरी पॅनेलने देखील उमेदवार जाहीर केले आहेत. कष्टकरी शेतकरी पॅनेलच्या उमेदवारांसह काही अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. त्यामुळे माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक चौरंगी होणार असल्याचं स्पष्ट झालंय. माळेगाव साखर कारखान्याच्या पंचवर्षीय निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. चिन्ह वाटप सुद्धा झाली आहे. आता प्रचारासाठी केवळ 8 दिवसांचा कालावधी आहे. 2 दिवसांपूर्वी म्हणजे गुरुवारी सहकार बचाव शेतकरी पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ नीरा वागज येथील जाहीर सभेने झाला. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ शनिवारी होणार आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं आहे, तर ajit pawar यांच्या श्री नीलकंठेश्वर पॅनलला कप बशी चिन्ह मिळालं आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होत असून संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेली ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.